नमस्कार, मी गौरी बैकर. तुम्ही पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Dinvishesh. छत्रपती राजारामराजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे कनिष्ठ पुत्र होते. त्यांचा जन्म फाल्गुन पौर्णिमेच्या 24 फेब्रुवारी 1670 रोजी किल्ले राजगडावर झाला. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतरच्या मराठी साम्राज्याच्या अतिशय अवघड काळात त्यांनी संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव या विश्वासू सेनापतींच्या सहाय्याने नेतृत्व केले. कारकिर्दीचा मोठा कालखंड त्यांनी तामिळनाडूतील जिंजी येथे व्यतीत केला व तेथून स्वराज्याची धुरा सांभाळली. मुघलांविरुद्ध त्यांनी मोठ्या धैर्याने लढा देखील दिला. राजाराम महाराजांनी अत्यंत कठीण परिस्थितीत मराठा साम्राज्य टिकवून ठेवले. त्यांच्या कार्यामुळे मराठा साम्राज्याचा लढा हा पुढे चालूच राहिला. अखेर 3 मार्च 1700 मध्ये पुण्याजवळील सिंहगड येथे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. जमशेदजी टाटा हे भारतीय उद्योग क्षेत्रातील एक महत्त्वाचं नाव. जमशेदजी नसरवानजी टाटा यांचा जन्म 3 मार्च 1839 रोजी दक्षिण गुजरातमधील नवसारी शहरात झाला. त्यांचे वडील नसरवानजी आणि आई जीवनबाई टाटा हे त्यांच्या पारशी कुटुंबातील पहिले व्यापारी होते. कुटुंबाची परंपरा तोडून त्यांनी मुंबईत निर्यात व्यापार संस्था सुरू केली. जमशेदजी टाटा 14व्या वर्षी मुंबईत आपल्या वडिलांकडे आले आणि त्यांनी एल्फिन्स्टन महाविद्यालयातून आपले ग्रॅज्युएशन पूर्ण केले. 1858 मध्ये जमशेदजींनी महाविद्यालयातून पदवी प्राप्त केली आणि आपल्या वडिलांच्या व्यवसायामध्ये प्रवेश घेतला. 1868 पर्यंत टाटा आपल्या वडिलांच्या कंपनीत काम करत होते. त्या वर्षी त्यांनी एका स्वतंत्र कंपनीची स्थापना केली. 1896 मध्ये चिंचपोकळी येथील एक दिवाळखोर तेल गिरणी ही विकत घेतली आणि तिची एका कापडाच्या गिरणीत रूपांतर केले. टाटा उद्योग समूहाची स्थापना करून भारतीय उद्योगाला त्यांनी नवी दिशा दिली. अलेक्झांडर ग्राहम बेल यांचा जन्म 3 मार्च 1847 रोजी स्कॉटलंड येथे झाला. त्यांचे वडील, आजोबा आणि भाऊ या सगळ्यांचा मूकबधिरांच्या शिक्षणाशी जवळचा संबंध. तर त्यांची आई आणि पत्नी या दोघीही कर्णबधिर होत्या. लहानपणी अलेक्झांडर हे नाव ठेवण्यात आलं तरी वयाच्या 11व्या वर्षी स्वतःच्या नावात ग्रेहम हे नाव टाकून मग अलेक्झांडर ग्रॅहम बेल या नावाने ते पुढे ओळखले जाऊ लागले. मूकबधिरांसाठी शिक्षण सुलभ व्हावे, त्यांना इतरांचं बोलणं कळावं यासाठी अलेक्झांडर ग्रॅहम बेल हे सतत प्रयत्नशील राहिले. त्यासाठी बॉस्टन विद्यापीठातून स्वरयंत्राचं कार्यक्षेत्र शिकवण्यासाठी त्यांना नेमण्यात देखील आलं. तिथेच बधिरांसाठी यंत्र तयार करण्याचा प्रयत्न बेल हे सातत्याने करत होते. असे यंत्र बनवण्याच्या प्रयत्नात बेल असतानाच ते मेबल युबल्ट या नावाच्या कर्णबधीर मुलीच्या प्रेमात पडले आणि त्यांनी तिच्याशी विवाह केला.
पत्नीला बेलच्या यंत्रणाविषयी कळल्यावर तिनेच ओठांची हालचाल वाचता येणं हाच बधिरांसाठी कसा सर्वोत्तम पर्याय आहे हे पटवून सांगितलं. मग बेल यांनी तसे यंत्र बनवण्याचे प्रयत्न सुरू केले आणि त्यातच दूरध्वनी यंत्राचं कोडं उलगडलं. टेलिफोनचा शोध हे त्यांचं सर्वात मोठं योगदान. त्यांनी 1876 मध्ये टेलिफोनचा शोध लावला. त्यांनी व्हॉइस ट्रान्समिशन तंत्रज्ञानावरही देखील काम केलं. टेलिफोनच्या शोधामुळे जगभरातील संवाद अधिक सुलभ देखील झाला.